आजपर्यंत बी इतिहासच आहे की बा मुख्यमंत्री त्यांचाच, उपमुख्यमंत्री त्यांचाच, पण आणि जे खासदार बरेचसे आपल्या महाराष्ट्रातले सगळे त्यांचेच. ओबीसीचा तुरुळी कुठंतरी समाज जास्त येतो म्हणून एक ओबीसीचा उमेदवार ते एक आता
sujay vikhe एक अदृश्य व्यक्तिमत्व आहे की जे आम्ही 5 वर्षात कधीच पाहिलं नाही. आमचे खासदार हे अदृश्य आहेत, आम्ही त्यांना कधीच पाहिलं नाही. 5 वर्षात आम्ही त्यांना कधी पाहिलं नाही. साखर आणि डाळ वाटायला ते गावाकडे आलते.
त्यांनी कधी सांगितलं, आश्वासन दिलं होतं पाणी आणून?
हो, मागच्या लोकसभेच्या इलेक्शनचा त्यांचा जाहीरनामा आहे, तो तुम्ही चेक करा, सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी भेटतात तुम्हाला. त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता की त्यांनी इथं पाटपाणी आणू, लोकांना रोजगार निर्मिती करू, साखर कारखाने देऊ, तुमच्या भागाला पाणी आणून तुमचा भाग सुजलम सुफलम करू, असे आश्वासनं दिली ते इथं. तसं तर काय प्रकार नाही. सगळे मुलं आज तुम्ही बघताय की सगळ्या
मी तर सांगेल की 19 लाख मतांपैकी 14 लाख मतं ओबीसींचे आहेत, 5 लाख मतं हे मराठा आहेत आणि अहमदनगर जिल्ह्यातला marathi समाज हा पहिल्याच 1967पासून कुणबीमध्ये आहे. परंतु कुठेतरी दोन्ही खासदार मराठा समाजाचे दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी या दोन पक्षानं दोन्ही उमेदवार मराठा समाजात दिले, म्हणून कुठेतरी ओबीसीला वाटतं की आपल्या हा खरं खोटं अन्याय होतोय. त्यातला एक कोणताही एक ओबीसीचा असता तर दिलीप भाऊंना उभा राहायची कुठली आवश्यकता नव्हती आणि ते राहणारही नव्हते. परंतु
ओबीसी बहुल आहे महाराष्ट्रात, सगळे जिल्हे काही ओबीसी बहुल नाहीत.
हो बरोबर.
या जिल्ह्यात जर एक ओबीसी उमेदवार दिला असता तर आम्हाला कोणत्या पक्षात द्वेष करायचं काही कारण नव्हतं. एक ओबीसीला प्रतिनिधित्व कुठं दिलं जाईल ज्या भागामध्ये ओबीसी बहुल आहे, हा जर विचार केला तर आमची वेळ आली असती. आज वास्तविकता आमचा अन्याय आहे की आम्हाला विनाकारण या दोन शक्तीविरुद्ध लढण्याची तयारी ठेवायला लागत आहे.
हो, तसंच दिसतंय आता तरी. त्यांचा पैशाचा जास्त वापर केला जातो असं आम्ही ऐकलेलं आहे की त्यांची यंत्रणा काहीतरी कामाला लागते. यंत्रणा ऐकलेला शब्द त्यांची
म्हणजे विकास नाही मात्र यंत्रणामुळे काय म्हणतात?
हां, विकास कमी, यंत्रणा भरपूर आहे त्यांच्याकडं. हां,
या ठिकाणी
आमची ओबीसीचाच समाज जास्त आहे, ओबीसीचंच मतदान जास्त आहे आणि ओबीसीचाच खासदार होणार आणि झालाच पाहिजे आणि आम्ही करूनच दाखविणार.
नगर जिल्ह्यामध्ये आहे, नगर दक्षिण मतदारसंघामध्ये आता तिरंगी लढत होणार आहे. sujay vikhe विरुद्ध nilesh lanke असा सामना होता. आता या ठिकाणी ओबीसींचा एक उमेदवार या ठिकाणी जे आहे ते प्रकाश शेंडगेंच्या पक्षाचा उमेदवार पुढे येत असताना आपल्याला पाहायला मिळते. आता ही लढत जी आहे ते नगर दक्षिण मतदारसंघाची तिरंगी होणार आहे. म्हणजेच इकडं dilip khedkar जे आहेत त्यांनी आता चांगल्या प्रकारची तयारी सुरू केलेली आहे. कार्यकर्त्यांची फार मोठ्या प्रकारामध्ये त्यांची तयारी सुरू आहे, शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि प्रचारासुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यांचे कार्यकर्ते आहेत, काही समर्थक आहेत, काय त्यांच्या भावना विचारणार आहे, काय तुमच्या भावना आहेत आणि काय सांगाल, कशा प्रकारची सध्या परिस्थिती आहे? dilip khedkar हे तिसरा पर्याय आहेत, म्हणजे तिरंगी लढत आता होणार आहे, काय समजा परिस्थिती आहे?
सर, ते व्हायलाच पाहिजे, कारण आमच्या ओबीसी समाजावर भरपूर अन्याय झालेला आहे आणि आपले जे ओबीसीचे उमेदवार आहेत तर ते स्वतःहून त्यांच्यावर हे मराठा समाजाचे लोक व आपले छोटे मोठे कार्यकर्ते गाड्या आडीत, कुठं त्यांना काळे झेंडे दाखवतात. म्हणजे यांना वाटतं हे ओबीसी समाज आमच्याच पाठीमागं राहायला पाहिजे आणि आम्ही मोठे नेते झालो पाहिजे, हे कार्यकर्तेच राहिले पाहिजे, ओबीसी समाजाचा नेता राहिलाच नाही पाहिजे आणि कुठेही दिसला नाही पाहिजे. हे फक्त ग्रामपंचायत सदस्य, गावचे पाटील, गावात सांगतील ते कामं करणे, या अशा लेवलचेच हे ओबीसी राहायला पाहिजे. आम्ही आमदार खासदार हे फक्त marathi समाजच राहायला पाहिजे, हे असा त्यांचा एक पहिल्यापासून एक कटच आहे आणि आजपर्यंत बी इतिहासच आहे की बा मुख्यमंत्री त्यांचाच, उपमुख्यमंत्री त्यांचाच, पण आणि जे खासदार बरेचसे आपल्या महाराष्ट्रातले सगळे त्यांचेच. ओबीसीचा तुरुळी कुठंतरी समाज जास्त येतो म्हणून एक ओबीसीचा उमेदवार ते एक आता लाजकाचं देतात, कारण वातावरण आता ओबीसी मराठा झाल्यामुळं त्यांनी एक ओबीसी समाजाचे उमेदवार द्यायला त्यांनी दिलेले आहेत आणि जे मराठा समाजाचे लोक आहेत ते आमच्यावर खरं खोटंच अन्याय करतात.
या ठिकाणी हा जिल्हा जो आहे तो ओबीसी बहुल असताना सुद्धा दोन्ही मराठा उमेदवार देण्यात आले. म्हणजे या ठिकाणी आपला जातीवाद वगैरे करायचा नाही, जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे ओबीसींना मागे सारून जे आहे ते मराठा समाजाचे नेते पुढे जात आहेत. मग इथं ओबीसीचा उमेदवार महाविकास आघाडी किंवा मग महायुतीने का दिलेला असावा, काय तुम्हाला वाटतं याबद्दल?
महाविकास आघाडीच्या
महाविकास आघाडी किंवा मग महायुतीने दोघांनी ओबीसीचा उमेदवार दिलेला नाही ना. मग असं परिपक्व जसं तुमचा उमेदवार आता ते उभा राहिलेला आहे तिथं, तसं काही परिपक्व नेता ते मला कुठं सापडला नाही का?
नाही दिलं
असं का नसेल केलं तुम्ही?
नाही. त्यांनी दिलेला म्हणजे त्यांचं ठरूनच कार्यक्रम होते की त्यांची घराणेशाही, हे साखर सम्राट आहेत आणि हे साखर सम्राट हे ना इकडे येत नव्हते, कारण तिकडं त्यांचं आहे, ते जे बोलतेत ना तुमचं कोपरगाव राहत आहे ते त्यांचं तेच आहे, हे कधी कोणी पाहिलेलेच नाहीत. मी गेल्या वर्षी पाहिलं sujay vikhe कोण येतं, आता मी त्याच्या इथं ऊस तोडलेला आहे, ओरिजिनल माझ्या शिल्पा असते ना तिथं मी स्वतः गाडीवान होतो एक 15-16 वर्षापूर्वीचा, बैलगाडी स्वतः मी हाकेलेली त्या कारखान्यावर, पण मला सुजयदादा विखे माहीतच नव्हते, फक्त राधाकृष्ण विखे पाटील इथपर्यंतच मला माहीत होते. आणि त्यांच्या तिकडं त्यांना त्यांचं आरक्षण नसल्यामुळे हे इकडं येऊन खासदारकीत उतरले आणि ते इकडं जे जिंकले आणि हे ते जिंकले ते ओबीसीच्याच मताने ओबीसीच्याच नावाने जिंकले आणि मुंडे साहेबच्या नाव वापरून ते जिंकले, नाही तर त्यांचा विषय इथून पाठीमागच्या 5 वर्षातच संपला असता.
आता मागच्या 5 वर्षामध्ये खासदार होते, कशी परिस्थिती, काय कामं केली त्यांनी, काय तुम्हाला निदर्शनास आलं?
नाही, कामं त्यांनी काही केलेच नाही, कारण आता म्हणजे मी ते काहीच नाही, त्यांनी जे आले ते आले, सुजयदादा आले, पण ते कोणासोबत आले? आमदार ताईसोबत. ते एखादं त्यांचं काम असेल तर यांचंच पूजन, खासदार आणि आमदार सोबतच, मग ते कामच कोणाचं आहे, खासदाराचं आहे का आमदार हे माहीत नाही, आणि कामं कोणचे पूर्ण नाही, सगळे शिळेच काम आहेत अजून.
nilesh lankeंचं कसं आता समजा ते उमेदवार आहेत, समजा इथले नसले मतदारसंघामधले, आता खासदारकीची निवडणूक लढतात ते, त्यांची कशी परिस्थिती, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय भावना आहे?
त्यांच्यामध्ये ते आमच्या प्रख्यात नाही तर बी, आणि ते इकडे नव्हते, ते आता पारनेर लोकसभेचे एक आमदार होते आणि ते फक्त एक माझी त्यांची ओळख, त्यांची माझी ओळख म्हणजे असं कसं की मी मी मौठादेवीवर आहे ना, माझं स्वतःचं दुकान आहे आणि विषय असा त्यांचे ते भाविक लोक घेऊन यायचे आणि मी त्यांना ह्या नात्याने ओळखीतो, एक भाविक नात्याने. आणि नगरचे खासदार आमचेच ओबीसीच दिलीप मामा खेडकर साहेब, की काय 2.5 लाख मतांनी विजय होणार आहे.
आता नगरचा खासदार कोण? कोण कोण किती मतांनी? तुमच्या मतदारसंघामध्ये किती मतदार आहे ओबीसीचा, काय सांगता येईल?
आता मी तेवढा अभ्यास नाही केला साहेब, मी एक सर्वसाधारण
13 लाख आहे, 13 नाही डिवायडेशन ठीक आहे, तुम्हाला माहिती नसेल काय हरकत नाही. ओबीसीचा खासदार होणार
ओबीसीचा खासदार होणारच 100%, कारण ना
पुढे पुढे अजून
नाही, बोला बोला बोला, मी
आमची ओबीसीचाच समाज जास्त आहे, ओबीसीचंच मतदान जास्त आहे आणि ओबीसीचाच खासदार होणार आणि झालाच पाहिजे ना, आम्ही करूनच दाखविणार.
कोण होणार खासदार? पुढे इथे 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 ना, पुढे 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 या इथे पुढे बोला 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 पुढे. कोण होणार खासदार?
दिलीप साहेब खेडकर.
कशामुळे कशामुळे?
आमचा ओबीसीच नेता आहे आणि आमच्या नगर जिल्ह्यामध्ये ना सगळे ओबीसी समाज आहे. मराठा समाजाने आजपर्यंत काही केलेलं नाही आणि विखे पाटलाने काही केलेलंच नाही इकडं. जी सगळे काय आता ह्या 5 वर्षात काय झालं, मोठाले कार्यक्रम झाले, मोदी साहेब आले, तिकडं आले का सगळे त्याच्या पलीकडं दक्षिणच्या साईडला झालं, इकडे काय झालंच नाही. त्याच्यामुळे आम्हाला ओबीसी नेता पाहिजे.
नाही, माणूस तुम्हाला बदलायचा आहे का ओबीसीचा माणूस पाहिजे?
माणूस बदलायचा, आमचा ओबीसी नेता पाहिजे आम्हाला माणूस.
माणूस बदलायचा.
ओबीसीच पाहिजे.
हा,
जे साहेब पदावर नसताना सुद्धा आम्हाला
म्हणजे हा मराठा विरुद्ध ओबीसी वाद आहे म्हणून पाहिजे का माणूसच तुमचा पाहिजे?
आम्हाला माणूस आम्हाला ओबीसीचा पाहिजे. घराणेशाही आम्हाला घराणेशाही बंद करायची.
माणूस पण चांगला आहे ना, असं नाही की नाही माणूस बदलायचाच नसतं, माणूस पण चांगला आहे ना.
पुढे येते, पुढे पुढे पुढे.
आता ते माणसाची काम करण्याचा हेतू आहे, माणसाची प्रगती तशी.
कशामुळे तुम्हाला दिलीप खेडकर पाहिजेत?
माणूस आज कुठल्याही पदावर नसताना, कुठल्याही राजकीय याच्यावरती नसताना पण माणूस तरी पण एवढे कामं करतात की ते आज कुठल्याही कुटुंबाची गोरगरिबाची काही पण अडचण असली, कुठली तुरळक जर प्रॉब्लेम असेल तर ते त्यांच्या कार्यक्रमात सहभागी होतात, ते त्यांच्या कुठल्याही सुखादुःखात सहभागी होतात, ते त्या दुसऱ्यांच्या अडचणी समजून घेतात.
गोरगरिबाची जाणीव घेतात.
त्यामुळं आम्हाला की त्यांच्याकडून अपेक्षा आहे, काहीतरी पुढील भविष्याची अपेक्षा आहे.
एखादी सामाजिक काम केलं तर तुम्हाला आठवतं त्यांनी चांगलं कसलं एका उल्लेख करता येईल?
खूप भरपूर काही कामं केले आहेत आमच्या गावात.
खूप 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 देवस्थानाला ते खूप सहकार्य, कोणत्याही अडचण
स्वतः माझ्या स्वतःच्या गावात आमचं तुळजवाडी देवस्थान आहे, तिथं त्यांनी एक 50,000 1 लाख रुपये बांधकामासाठी मंदिरासाठी मदत केली.
सप्ताह वगैरे काही कार्यक्रम असेल,
गणपतीच्या टायमाला पण मदत केली, सप्ताहाच्या टायमाला पण मदत केली. असं कुठलं गाव नाही परिसरातलं की त्यांची त्या गावात मदत झालेली नाही. हे मी तुम्हाला 100% आणि 100% सांगू शकतो.
काही मुलाच्या शिक्षणाचं सुद्धा त्यांनी म्हणजे विषय सोडलेला आहे.
गोरगरिबांच्या मुलांसाठी की ज्यांच्या आमच्या गावात लाईटीचा
दिलीप खेडकरच का खासदार तुम्हाला काय पाहिजे?
कामं करतात ते, लोकांची समस्या जाणून घेतात, लोकांची भावना जाणून घेतात. तसे आम्ही इथून मागे बऱ्याचशा जणांना निवडून दिलं, आम्हाला नुसते अशी सोन नुसते कोरडेच दिले. आम्हाला मागल्या 5 वर्षाला इथं पाणी आणू म्हणले, आम्ही त्या आशेवर आम्हाला सांगितलं आमच्या हातातला कोयता घेऊ, आमच्या हातात हाय असाच कोयता आहे, पाट पाणी आणू म्हणल्याच्या नंतर आम्ही पूर्ण त्यांच्या विश्वासात गेलो.
आता तुमच्या परिसरामध्ये पाण्याची कशी परिस्थिती आहे, काय टंचाई?
प्यायची सुद्धा प्यायला सुद्धा पाणी नाही आहे.
पाणीच नाही आम्हाला.
जनावर जवळजवळ 2
कोण तुमचे हे सगळी प्रश्न सोडू शकतात असं तुम्हाला वाटतं?
अहो त्यांनी कुठल्याही पदावरती नसताना सर्वे केलाय
खेडकर साहेब आमचे सगळे प्रश्न सोडू
नाही नाही,
कामाचा.
शकतात.
असा आम्ही पोकळ विश्वास ठेवत नाहीत कोणावर बी.
पुढे या, पुढे या.
तुम्ही जो प्रश्न विचारला आहे की तुम्हाला कोणावर भरोसा आहे की ते तुमचे प्रश्न सोडू शकतो, आम्ही असा पोकळ विश्वास ठेवत नाहीत कोणावरती. दिलीप साहेबांनी मागच्या 6 महिन्यापूर्वी ज्यावेळेस राजकारणाचं कुठलंही वारं नव्हतं किंवा लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली नव्हती, त्यावेळेस त्यांनी 6 महिन्यापूर्वी कंटूर सर्वे करून जो प्रॅक्टिकल सर्वे केला, इथं असं पोकळ म्हटले नाहीत कुठं की आम्ही इथं तुम्हाला पाणी आणून देऊ, इकडून पाट आणू तिकडून आणू. इथं जमिनीची आपल्या उंची किती आहे आणि आपला पाट पाणी इथं ग्रॅव्हिटीने कसं येऊ शकतं असा सर्वे करून 6 महिन्यापूर्वी कंटूर सर्वे करून इथं लोकांना सगळ्या गोष्टी दाखवून दिलेल्या आहेत की आम्ही तुम्हाला पाणी कशा प्रकारे देऊ शकतो. जे आता काही लोक म्हणतात की जायकवाडीचे पाणी इकडे, जायकवाडीचं पाणी इकडे येण्याचा काही संबंधच नाही. ते आपला भाग उंचावर आहे, तो भाग खाली आहे. कंटूर सर्वेनुसार आपला इकडून कुत्तरवाडी तलावाचं पाणी आपल्या भागात आणण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्या पद्धतीनेच काम होणार आहे.
नाही, आता मागच्या जे लोकप्रतिनिधी होते 10 वर्ष, sujay vikhe असतील किंवा विखे पाटील असतील, ते का त्यांनी का केलं नसेल बरं, का करत नाही ते?
sujay vikhe एक अदृश्य व्यक्तिमत्व आहे की जे आम्ही 5 वर्षात कधीच पाहिलं नाही.
इलेक्शन झाल्याच्या नंतर आलेच नाही त्यांना.
आमचे खासदार हे अदृश्य आहेत, आम्ही त्यांना कधीच पाहिलं नाही. 5 वर्षात आम्ही त्यांना कधी पाहिलं नाही. साखर आणि डाळ वाटायला ते गावाकडे आलते.
त्यांनी कधी सांगितलं, आश्वासन दिलं होतं पाणी आणू म्हणून?
त्यांचा कार्यकर्ता सुद्धा 5 वर्षात आम्हाला
हो, मागच्या लोकसभेच्या इलेक्शनचा त्यांचा जाहीरनामा आहे, तो तुम्ही चेक करा, सोशल मीडियावर सगळ्या गोष्टी भेटतात तुम्हाला. त्याच्यावरती तुम्ही पाहू शकता की त्यांनी इथं पाटपाणी आणू, लोकांना रोजगार निर्मिती करू, साखर कारखाने देऊ, तुमच्या भागाला पाणी आणून तुमचा भाग सुजलम सुफलम करू असे आश्वासनं दिली ते इथं. तसं तर काही प्रकार नाही. सगळे मुलं आज तुम्ही बघताय की सगळा तरुणच वर्ग दिलीप साहेबाच्या मागं, का सगळं ऊसतोडणी काम करा, इथं कोणी आश्वासन पूर्ण
सगळे ऊस तोडे कामदार आहे, याच्यात का कोणी असं हे नाही, पाटीलशाही कोणीच
मग दोघांनाही घरी बसवणार तुम्ही आता या?
केलेलं नाही. नक्कीच. हां, दोघांनाही घरी बसवायचा.
100%
तुम्ही म्हणताल की sujay vikhe,
कारण आम्ही एक एक वेळेस त्यांना चान्स दिला.
एक मिनिट, तुम्ही म्हणता की sujay vikhe माजी खासदार आहेत, त्यांना घरी बसवण्याचा प्रयत्न आहे, पण nilesh lanke नवनिर्वाचित आहेत, तुम्ही त्यांना का घरी बसवणार आहेत? तर त्यांचे बरेच किस्से सगळे लोक ऐकून आहेत की ते एकदम गुंडशाही किंवा एकदम वाळू माफिया असे लोक सोबत घेऊन येतात, तर ते लोकांवर अन्यायच करणार आहेत. बरेच त्यांचे आम्ही किस्से ऐकले तिथं सोशल मीडियावरती पण ते प्रसारमाध्यमाने पण दाखवलेले आहेत की कुठं हॉस्पिटलवरती कोणत्या अधिकाऱ्याला त्रास देतात, तर कुठं कुठं ते लोकांना सरकारी अधिकाऱ्यांना त्रास देतात आणि तशी परिस्थिती कोणालाच नको आहे. त्यामुळे इथं लोक ते त्यांना ऑप्शन म्हणून कधी स्वीकारणारच नाही. तर
दिलीप खेडकरमध्ये तुम्हाला असं काय चांगलं वाटतं दोघांपैकी?
दिलीप खेडकरांमध्ये असं मला चांगलं वाटतं. मी मुंगुसवाडे गावचा आहे, माझं नाव ओंकार खेडकर आहे, तिथला मी ग्रामपंचायत सदस्य आहे. मागील 3 वर्षापासून परिवर्तन प्रतिष्ठानचं त्यांचं प्रतिष्ठान आहे, त्याचं मी काम करतो. आमच्या याच्यापैकी कोणालाही 1 रुपया नाही, आमचे सगळे जीवाभावाचे कार्यकर्ते आहेत. इथं कोणी पैशानं मागितलेला कार्यकर्ता नाही किंवा कोणाला पेमेंट चालू नाही त्यांच्यासारखं की तुमचे आलेले. आता माझ्या गावामध्ये 5 वर्षापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. 5 वर्षापासून आमच्या गावामध्ये टँकर येतं.
त्यांचा काही संबंध नाही, ते प्रशासनात नाही तर कोणत्या जिल्हा परिषद सदस्य नाही तर आमदार नाही तर खासदार नाही तर त्यांच्या स्वखर्चाने पाणी आम्हाला गावामध्ये पोहोचवायचं. यावर्षी आता इलेक्शन आलं आहे म्हणून फक्त सरकारचे टँकर चालू येतं, नाही तर 5 वर्षापासून त्यांचे टँकर आमच्या गावामध्ये येतात. दिवसाचे 10 टँकर आमच्या गावामध्ये पाणी येतं. गावातले 4 रस्ते असे येतं 3-3 4-4 किलोमीटरचे की जे त्यांनी मुर्मीकरण आम्हाला करून दिलं आहे. जिथं जायची लोकांची वस्ती जायची सोय नाही आहे त्या सोयी त्यांनी करून दिलेल्या आहेत. आता खासदार एकच खासदार, ते असतील दिलीप साहेब खेडकर.
मग आता खासदार कोण नगर दक्षिण?
जो ओबीसीचा आवाज उठवायला तयार होईल त्यालाच आम्ही मतदान करणार.
ओबीसीचं उपोषण तुम्हीच केलं होतं? ते कीर्तने आहेत माझ्यासोबत, विचारणार आहे. किती दिवस उपोषण केलं होतं आणि आता सध्या परिस्थिती काय?
साहेब, मी 11 दिवस उपोषण केलं कीर्तनवाडी गावामध्ये. श्री क्षेत्र भगवानगडाच्या पायथ्याशी 1-2 किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे. ओबीसीमध्ये 375 375 अधिक एसटीतल्या 19 जाती असा 400 जातीचा असलेला हा ओबीसीचा संच. आजपर्यंत आम्ही लोकांसाठी काम केलं, परंतु कुठेतरी ओबीसीची कुठेतरी गळचेपी होते आणि ती कुठेतरी रोखली पाहिजे, थांबली पाहिजे. यासाठी मी स्वतः अमरण उपोषण दिलीप भाऊ खेडकर यांच्या नेतृत्वाखाली कीर्तनवाडी या गावामध्ये केलं. म्हणून आज कुठेतरी ओबीसीचा एक न्याय म्हणून साहेबांना अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून ओबीसीची उमेदवारी मिळाली आणि हा विजय निश्चित आहे. मी तर सांगेल की 19 लाख मतांपैकी 14 लाख मतं ओबीसींचे आहेत, 5 लाख मतं हे मराठा आहेत आणि अहमदनगर जिल्ह्यातला marathi समाज हा पहिल्याच 1967पासून कुणबीमध्ये आहे. परंतु कुठेतरी दोन्ही खासदार मराठा समाजाचे दिल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी या दोन पक्षानं दोन्ही उमेदवार मराठा समाजात दिले, म्हणून कुठेतरी ओबीसीला वाटतं की आपल्या हा खरं खोटा अन्याय होतोय. त्यातला एक कोणताही एक ओबीसीचा असता तर दिलीप भाऊंना उभा राहायची कुठली आवश्यकता नव्हती आणि ते राहणारही नव्हते. परंतु कुठेतरी आम्हाला आता कळालं आहे ओबीसीवाल्यांना की आम्ही 84% 84 असतानासुद्धा आमची कुठेतरी आमच्यावर अन्याय होतोय, म्हणून साहेबांना एक शिक्क्याने आम्ही अहमदनगर लोकसभा दक्षिण मतदारसंघातनं या दोन्ही उमेदवारांना पराभूत करून आम्ही ओबीसीचा उमेदवार निश्चित निवडून आणू, हा मात्र तुम्हाला शब्द देतो.
दोन्ही पक्षाकडून महाविकास किंवा मग महायुतीकडून कुठलाही ओबीसी उमेदवार का दिला नसावा, काय तुम्हाला वाटतं याबद्दल? काय कारण त्याला असू शकतं?
ओबीसीचे उमेदवार फक्त जानकर साहेब परभणीमधून ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा कुठलाही गट असेल, यांनी ओबीसीचा उमेदवार ज्या ज्या ठिकाणी दिलेला नाही त्या त्या ठिकाणी आमचा अपक्ष म्हणून आणि ओबीसीचा उमेदवार म्हणून ओबीसी बहुजन आघाडीचा उमेदवार आमच्या महाराष्ट्रामध्ये आहेत.
नाही, नगरमध्ये जर उमेदवार त्यांचा ओबीसीचा कुठल्या महाविकास आघाडी किंवा मग भारतीय जनता पार्टी महायुतीचा राहिला असता तर तुम्ही मागं राहिले असते त्यांच्या?
100% आम्ही माघार घेतली असती, परंतु दोन्ही उमेदवार आजपर्यंत आम्ही इथून मागेही निवडून दिलेत आणि ओबीसीच्या मतावर आजपर्यंत त्यांनी सत्ता भोगली, परंतु कुठेतरी आता आम्हाला आमच्याच जर लेकराच्या ताटातलं जात असेल तर त्याला विरोध करणं हे आमचं ओबीसीवाल्यांचं काम आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का की मराठा आरक्षण जे काही थोडंफार मिळालेलं आहे ते आरक्षण किंवा कुणबी नोंदी हे आमच्यावर जायचं काय किंवा मग आमच्यामधले वाटेकरी होणार असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच जायचं.
54 लाख मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्राचं जे वाटप केलेलं आहे या
54 लाख नाही, तुम्हाला माहिती आहे का आकडे? ओरिजिनल आकडेवारी 54 लाख ओरिजिनल आता ते म्हणतात म्हणून का तुम्हाला माहिती आहे?
ओरिजिनल 54 लाख. नाही नाही, माझा अभ्यास आहे तेवढा.
मीडियावर जे दाखवलं जातं.
मी आत्तापर्यंत 54 नाही.
54 लाख नोंदी सापडल्यात आतापर्यंत त्यांच्या आंदोलनापासून का? नाही, मला जितकी माहिती म्हणजे प्रकाश शेंडगेंनी किंवा मग ते तायवाड्यांनी सांगितलं होतं, बबनराव तायवाड्यांनी, की 54 लाख 1967 पासूनच्या नोंदी आहेत.
नाही,
हे 54 लाख नोंदी हे आता आंदोलनापासूनच्या नाहीत, त्या जवळजवळ 23,000 की 24,000 नोंदी आहेत अशी मला माहिती आहे. मग तुम्हाला माहिती किती माहीत नाही मला.
मला एकच माहीत आहे की हे जे 54 लाख मराठा समाजला आमचा विरोध नाही, परंतु हे जी ओबीसीमध्ये जे घुसवले आणि 10% 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना,
नाही, ते 10% तर वरचं आहे, 50% वरचं असं.
पण ते कसं काय देता येणार साहेब? हे फक्त फसवगिरी आहे, ते वर टिकतंय नाही टिकतंय आम्हाला माहीत नाही. मग एकीकडे तुम्ही 10% आरक्षण देताय, 20 तारखेला एकनाथ शिंदे साहेबांनी अधिवेशन तातडीचं बोलून त्या ठिकाणी ते फायनल केलं, तरीसुद्धा तुम्ही जे कुणबी प्रमाणपत्राचं वाटप आहे हे जे तुम्ही इकडे ओबीसीच्या याच्यामध्ये तुम्ही जे घुसवताय हे कुठेतरी रोखलं पाहिजे. हा सगळ्यात मोठा ओबीसींवर चाललेला अन्याय आहे.
मग आरक्षण आणि उमेदवार ह्या दोन्ही एक गोष्ट आहेत का वेगवेगळ्या? आरक्षणामुळे उमेदवार दिलाय का ओबीसीचा इथे खासदार पाहिजे म्हणून दिलाय?
ओबीसीचा खासदार पाहिजे आता बस.
म्हणजे हा वाद लागलेला आहे याच्या अर्थ याच्यामुळे ओबीसीचा तुम्हाला खासदार,
हो,
आमच्या बाजूने कोणी लढाई पुढं लढत करायला कोणीच उमेदवार नाही आहे.
म्हणजे ओबीसी तुम्हाला नेतृत्व पाहिजे म्हणूनच ना.
हो होय.
आता कोण होईल खासदार मग तुम्हाला? दोघांच्या दोघंही प्रस्थापित आहेत, राजकारणी आहेत, त्यांना पार्श्वभूमी आहे, या दोघांपैकी
कारण की आमच्या वतीने
मग एक पक्ष कुठला असो, आमचा कुठल्याही पक्षाला विरोध नाही,
कोणाची कशी?
पक्षाला विरोध नाही आमचा, काहीच नाही.
फक्त फक्त ओबीसीचा यातला एक तरी उमेदवार पाहिजे होता दोनपैकी. आमचा विरोध
दिलीप खेडकर किती मतांनी विजय होते?
माझ्या अंदाजाने ते 2.5 ते 3 लाख मतांनी निवडून येतील.
शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही सांगितल्याप्रमाणे 19 लाख मतदारांमध्ये जवळजवळ 12 ते 13 लाख ओबीसी आहेत. तुमच्या संपर्कात किती आहेत किंवा मग दिलीप खेडकरांना मतदान करणारे किती लोक आहेत, किती मतदार असू शकतात?
साहेबांना पूर्ण ओबीसी ओळखतो 19 लाख, आणि साहेबांचं कर्तृत्व आणि साहेबांचं काम आणि ओबीसी करता त्यांनी जे आजपर्यंत केलेला संघर्ष यामुळं आणि आता हा चाललेला अन्याय हा आता सर्व ओबीसी समाज वेडा राहिलेला नाही, आता हुशार आणि तज्ज्ञ झालेला आहे. असं कधीही गृहीत धरू नये की ओबीसी झुकन तिकडे झुकतो, आता अजिबात असलं चालणार नाही.
नक्कीच. तर या ठिकाणी हां,
आमचं असं म्हणणं आहे की ज्या भागात OBC बहुल मतदार आहे त्या भागात OBC उमेदवार देणं हे क्रमप्राप्त आहे.
इथं पुढे मग तुम्ही कुठल्या एखाद्या पक्षाकडे मागणी केली होती का की आमचा उमेदवार द्या बुवा, आमची मागणी आहे, आम्हाला आमचा उमेदवार पाहिजे, असं काही ठरलं होतं, काही सांगितलं होतं?
काय झालं, आत्तापर्यंत OBCचा असं सक्षम नेतृत्व पुढे यायला तयार नव्हतं.
मागणी भरपूर होती, परंतु सक्षम उमेदवार नसल्यामुळं तो तिथपर्यंत त्या प्रोसिजरपर्यंत टिकत नव्हता. तुमचं नावही संग्राम आहे, तुमच्या चॅनलचा मी एक चाहता आहे. तुम्ही आरक्षणावरती खूप काही संग्राम केलेला आहे, मला माहिती आहे. परंतु खरोखर तुम्हालाही कल्पना आहे OBCच्या आरक्षणाला धक्का लागतोय की नाही.
आमची मागणी होती की राम शिंदेचे माजी आमदार,
त्यामुळे आमचा हा भाग जो आहे पाथर्डी, शेवगाव आणि जामखेड हा OBC बहुल आहे. महाराष्ट्रात सगळे जिल्हे काही OBC बहुल नाहीत.
हो बरोबर.
या जिल्ह्यात जर एक OBC उमेदवार दिला असता तर आम्हाला कोणत्या पक्षात द्वेष करायचं काही कारण नव्हतं. एक OBCला प्रतिनिधित्व कुठं दिलं जाईल ज्या भागामध्ये OBC बहुल आहे, हा जर विचार केला तर आमची वेळ आली असती. आज वास्तविकता आमच्या अन्याय आहे की आम्हाला विनाकारण या दोन शक्तीविरुद्ध लढण्याची तयारी ठेवावं लागत आहे. परंतु त्या दृष्टीने आमचे साहेब सुशिक्षित आहेत. आमच्या भालगावमध्ये त्यांनी खूप काही विकास केलेला आहे. त्यांनी सुरुवात गावापासून केली, त्यानंतर कंट्रोल सर्वे करून स्वतः 17 लाख रुपये घालून या भागाला पाणी कसं येईल याचा रोडमॅप तयार करून शासनाकडे सादर केलेला आहे. त्याची त्यांनी कोर्टात तशी फाईल पण सादर केलेली आहे. जर समजा त्यांनी जर दाखवलेला मॅप जर सक्सेस झाला तर आमचा हा भाग चांगल्या सधन भाग होईल आणि आम्हाला त्यांचं नेतृत्व पिढ्यानपिढ्या मान्य करावं लागेल.
ओलिताखाली येईल म्हणून खासदार.
हो, विकास, आम्ही हा विकास आणि OBC या दोन्ही आम्ही या गोष्टी आम्हाला साहेबाकडून अपेक्षा आहेत आणि त्या आमच्या पूर्ण होतील ही आम्हाला इच्छा आहे.
कामाची पावती.
ओबीसींचा कोण उमेदवार असला असता इथे, समजा तुम्हाला जर महायुती किंवा महाविकास आघाडीकडून द्यायचं असतं, कोणाचं नाव चर्चेत होतं, कोणी काय फिल्डिंग वगैरे काय लावले, कोणी उमेदवारी त्यांची कापली, काय सांगताल मग, काय माहिती तुम्हाला त्याच्याबद्दल?
माजी आमदार राम शिंदे. पक्षानेच कापले.
महायुतीने, BJPने.
हो, महायुतीने, हो, BJPने त्यांची उमेदवार
नाही, हा माहिती माहिती माहिती
मग का बरं त्यांचं प्राबल्य होतं? तुम्ही सगळे ओबीसी, जवळजवळ 13-11 लाख ओबीसी होता, तरी उमेदवारी कापली म्हणजे काय नेमकं होतं?
पक्षानं विचारलंच नाही समाजाला की तुम्हाला कोण उमेदवार हवा आहे. आमचा जो समाज आहे तो सोशल मीडियाच्या माध्यमातून आमचा रोष व्यक्त करत होता, फेसबुकमधून व्यक्त करत होता किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करत होता की आम्हाला आमचा OBC नेतृत्व पाहिजे.
अहो साहेब, त्याची घराण्याशी आहे ना पूर्वीपासूनच.
लोकांनी तशा मागण्या पण केल्या, पण त्याच्यावरती कोणी त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे उमेदवार दिला. आता समाजही आपला रोष मतदानाच्या पेटीतून व्यक्त
नाही, sujay vikhe किंवा मग विखे पाटलांचा पक्षावर दबाव आहे.
नक्कीच असेल, त्यामुळेच तो उमेदवारी त्यांना दिले.
मग एकीकडे तुमच्या सगळ्या ओबीसींची भावना ही होती की खासदार इथला ओबीसी असला पाहिजे होता, मतदारसंघामध्ये तसं प्राबल्य असताना सुद्धा उमेदवारी जी आहे ते ओबीसींना मिळालेली नाही, तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला हे सीट मागे सरकावं लागलं आणि उमेदवारी देता आले नाही. मग कुठेतरी दबाव आहे विखेंचा.
हो, तसंच दिसतंय आता तरी. त्यांचा पैशाचा जास्त वापर केला जातो असं आम्ही ऐकलेलं आहे की त्यांची यंत्रणा काहीतरी कामाला लागते. यंत्रणा ऐकलेला शब्द, त्यांची यंत्रणा कशी माहिती यंत्रणा, हा विकास कमी, यंत्रणा भरपूर आहे त्यांच्याकडं.
म्हणजे विकास नाही मात्र यंत्रणामुळे काय मतदान होतं.
हां, फक्त.
या ठिकाणी फार वेगळी सध्या वातावरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतं नगरमध्ये. ओबीसी बहुल जिल्हा आहे असं असताना ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी देण्यात आलेला नाही. दोन्ही पक्षाकडून म्हणजे दोन्ही ज्या आघाड्या आहेत, जे काही युत्या आहेत त्यांच्याकडून, महायुती असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, या दोघांकडूनही मराठा उमेदवार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकीकडं ओबीसींचं मतदार या ठिकाणी मोठे असताना, मताधिक्य मोठं असताना सुद्धा ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी दिलेला नाही. राम शिंदेंचं नाव होतं, मात्र सुजय विखेंच्या दबावापोटी की काय असं वाटायला लागलं आहे की त्यांच्या दबावापोटी राम शिंदेंची जी आहे ती उमेदवारी कट करण्यात आली किंवा मग त्यांचा पत्ता कट करण्यात आलेला आहे. ओबीसी नाराज आहे तर दोन्ही आघाड्यांवर, महाविकास असेल महायुती असेल, दोघांवर नाराज आहेत. आमचा उमेदवार दिला असता तिथे या ठिकाणी आम्हाला दिलीप खेडकरांना निवडणुकीला रणांगणामध्ये उभा करायची वेळ आलेली नसती. आम्ही त्याच कुठल्या तरी एखाद्या ओबीसीच्या उमेदवाराकडे राहिला असतो, त्यांना पाठिंबा दिला असता आणि त्यांना निवडून आणलं असतं. मात्र कोणीही दोघांनी जे आहे ते मराठा उमेदवार दिले. आम्ही ओबीसी जे आहे ते आम्हाला नेतृत्वच नसल्यामुळं आम्हाला इथे सक्षम उमेदवार जे आहे ते उभा करावा लागला. त्यामुळे आम्ही येणाऱ्या काळामध्ये दिलीप खेडकर यांच्याकडं खासदार म्हणून पाहतोय आणि त्यांनाच आम्ही लोकसभेमध्ये पाठवणार असे या ठिकाणी नागरिकांचं जे आहे ते जाहीर मत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता नगर जिल्ह्यातली जी काय निवडणूक आहे ती तिरंगी होताना दिसते आपल्याला. sujay vikhe असतील, दिलीप खेडकर असतील आणि नंतर जे आहे ते nilesh lanke, या तिघांमध्ये जे आहे ते तिहेरी लढत होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये कोण नगर दक्षिणचा खासदार होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम दानवे, marathi maharashtra news, नगर दक्षिण.